हॅलो.
ही तीन माकडं
ती माकडं.
शकुनी आहे.
हे बघा.
तू शकुनी आहेस, शकुनी.
बरं.
आमच्या बरोबर महाभारत मधला शकुनी मामा आलाय. नदीवर आंघोळ कर.
आज आहे देवीचा वाढदिवस.
पाया पडून घ्या.
पूजा वगैरे असणार आहे देवळात.
ए मम्मी, पाया पड.
म्हटलं आता सकाळी जरा जाऊन येऊया.
पडली रे. पड ना.
आता वाजले 9:30. पण सकाळी असं उन्हाच्या आधी जरा जाऊन येऊ म्हटलं. थोडस उन्हाळ्यात असं पाण्याचा स्रोत बघून जरा बरं वाटतं. कारण प्रत्येक वेळी असं नसतं की पाणी असतं सगळीकडे. बघू आता किती पाणी आहे, काय आहे आणि काय मजा करणार आहे आम्ही ते दाखवतो तुम्हाला. चला आमच्या बरोबर. हा असा काहीसा रस्ता आहे आम्ही जिथे चाललोय तिकडे नदीकडे चाललोय. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की गेल्या वर्षीच असं मे महिन्यामध्येच एका स्पॉटवर आलो होतो, पण त्या स्पॉटला खूप दगड आहेत, म्हणजे खडकच आहेत ते. तर त्या तिथे जाण्याऐवजी अजून एका दुसऱ्या स्पॉटवरती आम्हाला छकुला घेऊन चालले. सो let see तिकडे कसं आहे काय आहे बघूया. बघा रस्ता कसा आहे, ऑफ रोडिंग. स्कॉर्पिओ यांचा पुरेपूर वापर,
स्कॉर्पिओचा बरोबर वापर होतोय आता इथे.
तिथं आहे कोणतरी.
पूर्णपणे वापर करतोय आम्ही. हा इथूनच खाली आहे का ते?
बघा,
नाही नाही नाही.
पुढे वाटतं ना तो स्पॉट लास्ट टाइम आपण
पुढे इकडे वर, इकडे भरपूर लोक असतात. आम्ही हल्ली रोज तिकडच जातो नदीकडे. मी जेव्हापासून आली आहे तिकडे.
हा I guess हा बघा इथून इथून खाली येतो, इथून खाली गेलेलो आम्ही, तिथे गाडी पार्क केली होती.
हा, आम्ही इकडनं नाही जात. मी आली ना ज्या दिवशी, मी ज्या दिवशी आली ना सकाळी, त्या दिवशी सकाळी सकाळी आम्ही गेलतो.
आहेत ना कोणतरी.
आल्या आल्या लगेच नदीवर.
बाबा स्पॉटात गेला ना
नाही,
एकच गेली मोठ्या नदीला.
गावात
नदीच माहिती
मासे तर तिकडे खूप चावतात. माझ्या जखमेलाच जास्त चावतात.
त्याच्यापेक्षा जास्त, तुमच्यापेक्षा जास्त आम्ही एक्सप्लोअर केलंय गाव तुमचं. घे घे लाते.
नुपूर, माझ्या जखमेलाच जास्त मासे चावतात.
ते मासे तसे पेडिक्युअर करायला तेच मासे वापरतात.
तू केलंस ना?
टकलू वेदंतला चावलेलं की
माहिती नाही.
बोटाला गोव्यात.
काही पण सांगतोय खोट.
हो हो, खोटारडा नाहीये मी,
आहेस.
खरंच लागलेलं मला माहितीये.
एवढ्या लांब पुढे गेलो मग धबधब्याच्या
चल ग ते तू ग बस.
त्याकडे आलो.
हा.
धबधबा पुढे आहे, धबधबा खूप पुढे आहे.
मठाकडे आलो.
नाही, धबधबा खूप आत आहे. तू गेलीस कधी?
अगं मठ मठ
हा, मग मठाकडे आलो आपण. धबधबा खूप आत आहे.
कुठे गाडी लावायला सांगितली त्यांनी?
घे आत.
मठात
इथून
हो.
इथून नाही, पुढे.
अरे हो, इकडे.
घाबरले ना, इथून कुठून
अरे तेच ते हे गेट घे आत.
मठाच्या पाठी गाडी लाव.
त्याला काय करंट लावलाय का?
नाही.
नाही, तार.
काय मठाचा पण घे व्हिडिओ. कशाचा मठ आहे का हा? स्वामी समर्थांचा आहे का?
स्वामी समर्थ.
हम्म, हम्म, हम्म.
चांगलं केलंय. बघा, इतक्या आतमध्ये सुद्धा स्वामींचा मठ बनवलेला आहे.
भरपूर लोक
सुंदर असं.
खूप असतं काय काय इथं.
आम्ही आंघोळ केल्यानंतरच आतमध्ये जाऊ, त्याच्याशिवाय नाही जाणार. तुळस वगैरे सुंदर बांधलंय का? ए, हा कलर असा दिलाय म्हणून ते कपडे पण तसेच कलर घालतात का त्यांचे फंक्शन असल्यावर?
हो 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 कंपल्सरीली
अरे, स्वामींचे भगवत आहे ना.
अच्छा,
कंपल्सरी.
मस्तच केलंय ग. इथे लावू का गाडी?
लाव इथं, नाही तर त्या साईडला लाव, त्या साईडला थोडीशी.
इथे ठीक आहे ना?
इकडे लाव तिकडे.
इथं लाव ना थोडीशी दाबून.
कोण बघते?
कोण त्यांचं काय नाही.
तिकडे लाव, मागे मागे लाव.
लाव लाव, इथंच लाव.
इथे सोडू का?
हो हो, सोडून दे.
घर आहे का कोणाचं?
अरे काहीच नाही, सोड.
हा, रूम्स बांधले थोडे.
त्यांचंच आहे तिकडे राहतात.
इकडे गाडी पार्क केली आहे आणि इकडे आम्ही चाललोय. हे काय ह्यांचं, कशी चालली, जसं काय काहीतरी मोठं मिशनच करायला चाललीत तशी एवढी घाबरतायत. पडलं तर काय होणार? पाण्यातच पडणार आहे ना, आगीत पडणार आहे. चपलात दगड घुसला.
चप्पल खाली उतरवतेला डायरेक्ट.
हा, पकडायला काय नाही ना, म्हणून भीती वाटत होती. हलतायत ते बांबू म्हणून अशी चालत होते ते, आता कळालं मला. गो आई,
काय?
माका भय दिसता. म्हणजे तुमका म्हणा होतंय, आता माका भय दिसता, आता समजलं माका.
ये.
तर ते म्हणतात ना, don't जज the book by its cover, तसं झालं माझं. मी आधीच कमेंट करून मोकळी झाली आणि मलाच भीती वाटते. हे पकड, शूट कर.
काय गो?
त्याच्यावर हलायला होते असं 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 म्हणून ऍक्च्युली मम्मा
ह्याका आडी म्हणतात, आडी. आडी
म्हणूनच ते लोक असे करत होते आणि मी त्यांना म्हणते काय घाबरतायत, मिशनला चाललेत असं असं. सॉरी.
डिगण्यातली लोक आहेत ना, ते तिथून येतात चालत.
So don't comment without you
ह्याका आडी म्हणतात, आडी.
know what exactly it is. Let's go.
ती डिंगण्यातली लोक इथून येतात, तिथून.
कुठून? हो का, त्यांच्या गावातून का?
हो. तो ती डिंगणा, हा डिंगणा आहे आणि हा डोंगरपाल.
पलीकडे दुसरं गाव आहे ना? हा हा हा, समजलं समजलं. येस येस, समजलं. नाही यार, एवढं पाणी असणं उन्हाळ्यात म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
असं करणार आहे आंघोळ.
आपल्या होळाला एवढं पाणी नाहीच आहे.
नाही ते ऐक, जमा केलेलं पाणी आहे का काय, कसं आहे म्हणजे एक्झॅक्टली?
आड्या घातलाय धर जरा.
हा, चल ना चल ना, थोडं घे ना.
मम्मा, आर्म लावू द्या, आर्मल फॉर्मल होऊ द्या.
हे मला उतरायला. गो फोन लागला नाही त्यांचा.
फॉर्मल
पाण्यात पाय ठेवून उतर ना.
गेले घराकडे गेले का?
फॉर्मल फॉर्मल.
चल गो, तुला ये गो त्यांनी करू.
काय मच्छी आहे, मच्छी म्हणजे मछली आहे, मछली जल की रानी है. मी एक गाणं बनवलंय.
ए मोनिका दीदी, व्हिडिओ घे, आम्ही उडी मारणार.
ए खडकायचं का? उडी मारणार काय?
ए बाई, थंड पाणी आहे ग.
मारलं ना त्या दिवशी.
मग काय तुला गिझर चालू करू का?
काय?
व्हिडिओ चालू कर उडी मार, तुला डोक्यावर उडी मारतो.
पाणी खूप थंड आहे.
कुठून उडी मारणार आहेस तू?
इथून या साईडला मारायचं, इथे दगड आहेत या साईडला, त्या साईडला मारलं ना की काय नाही होणार.
दगड आहेत ना तिकडे. ओके. हा हा.
इथे मारलं की मेलो.
आणि किती डीप आहे हे?
डीप आहे, भरपूर डीप आहे.
अरे बापरे, ही बघ. वाव, नाईस.
या साईडला मारली ना उडी,
ए उभी राहा बघू तिथे किती पाणी आहे.
इथे राहायचे,
डुगूला पण घेऊन जा.
त्याला तिकडून यायला लागणार.
हा
त्याला मी त्यासाठीच आणले.
हा घेऊन जा ना, काय होतंय, पाणी जास्त काय नाहीये. ए फिश पण आहेत पाण्यात, पण ते काय करणार नाहीत, खूप कमी आहेत.
ए उडी मार. इकडे नको मारू, इकडे मार.
गो मार बेगिना.
डुबलं काय वाचलं.
<laughs> डुबलंय काय वाचय.
अरे काय उडी मारली वा.
<laughs> अरे बापरे, अंडर वॉटर स्विमिंग करते.
अंडर वॉटर स्विमिंग करते येडी. थंड आहे पाणी.
थंड तर आहे.
इकडे उभी राहून दाखव मला.
काढ रे शूज काढ.
पाणी वाढलंय त्या दिवशी.
ओय चप्पल काढ ना, जायचं नाही तुला पाण्यात?
जायचंय. किती डीप आहे तर दाखवायला सांग छकुलीला.
मग जा ना. दाखवलं ना ते काय आता, ते बघ तेवढंच आहे.
मी
तुझी आणि तिची हाईट सेम आहे.
तिकडे उभं राहून दाखव.
ऐक ना, त्याच्यापेक्षा थोडंसं आहे ना. हे बघ एवढं आहे. मी ना झेब्रा.
मध्ये उभं राहून दाखव. हे छकुली
आता नेटवर्क अजिबातच नाही, एक कांडी पण नाही, दोघातलं कोणालाच नाही का छकुली?
नाही.
मस्त स्पॉट आहे, पण इथे काय बरेच प्रॉब्लेम्स पण आहेत, ते सांगेन मी तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये.
मोठी नाही,
पुढे व्हिडिओ बघत राहा. ह्याला आता ती तिकडे पलीकडे घेऊन चालली आहे, कारण इकडे पाणी जास्त आहे, तर इथे नको.
त्याला खाली उतर.
उतर पाण्यात उतर, काय नाही प्रॉब्लेम, उतर. माशांना घाबरतोय,
अरे डुकू काय घाबरतो सगळ्याला, भित्रा असा.
चावणार आहे.
नाही चावत तो,
उचलून घे.
चावलं तर
नाही चावत, मी सांगते चल. अरे नाही चावत, काय भित्र आहे. ये मी धरते.
नाही, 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 नाही.
अरे अरे इथेच आहे ना,
नुपूर सोडून दे त्याला तिकडे, जा तू.
जा इकडे भित्रा, घेऊ नको पाण्यात अजिबात.
जाऊ दे चल, रावण येतो तुला तुझं. छकुली बरोबर आहे.
छकुली आली, छकुली मोठी तुला घेऊन जाणारी. ए घाबरट,
घाबरत नको बोलू.
घाबरटच आहेस तू. बोलायचंय काय, दाखवून दिलंस तू.
हे चप्पल कोणाचं आहे?
जा आता ते दादा बरोबर जा, चल.
लागलं कुठून? तिकडून नाही.
बघ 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 कशी उडी मारली बघ त्यांनी.
तिकडून नाही, तिकडून नाही. चल ये. तिकडून नाही.
कुठे गेलेला?
त्या साईडने, त्या साईडने. मी इथून नाही येणार. इथून नाही येणार.
तिकडून नाही येत तो.
अरे इथे उचलून नेतो तुला.
ते काय तू आहे आहे मोठी आली.
मग हा हाईट असा ना.
असं काय करणार नाही.
मारतो उडी.
आणि ह्या दगड आहेत त्या खाली.
दगड इकडे या बाजूला आहेत.
हा.
कुठे आहे? आधी इकडे दगडावरच जाऊया.
असं बघा काय चाललंय ते.
हा,
कुठे काय केलं कोणी?
पाणी वाढलं काय रे?
हो.
जाय एवढं पाणी वाढलं.
लागणार रे.
नको रे, बघ
<laughs>
मोकाडू का?
गप गप, बोलू नकोस त्याला तसं.
उभा राहा, उभा राहा.
ए, ओरडायचं नाही हा. बाहेर ये, चल बाहेर ये.
अरे उभा राहा ना. मग कशाला ऑर्डर होता?
श्लोकला घेऊन गेलो आतमध्ये, घाबरतोय
करतोय
केस करतो माझा.
म्हणून.
पूर्ण बॉडी अशी स्ट्रेट कर, स्ट्रेट कर.
झोप
झोप झोप
झोप रे, मी तुला धरतो ना.
रे, झोप रे, झोप रे. धरलंय रे, नाही बुडणार रे.
झोप ना, पकडलं. अरे तुला विश्वास ठेव, फक्त विश्वास ठेवायला शिक जरा.
आमचे पाय पोचतात. झोप तू, झोप तू, झोप रे. अरे झोप रे.
अरे पूर्ण फ्लोट कर तू.
फ्लोट कर पाण्यावरती.
अरे मी तुला धरलंय, तू कुठे जाणार नाही.
तू हात सोड रे, धरलंय रे.
हात सोड, हात सोड,
हात सोड.
असं
मम्मी उडी मार.
ताट झोप, ताट झोप. काय नाही होणार, डोकं मागे घे.
पाय मारू नको तू माझ्या हातात धर.
हा, डोकं टेकव, डोकं टेकव, डोकं टेकव मागे, डोकं टेकव,
माझा व्हिडिओ घेतलास
डोकं टेकव.
डोकं टेकव.
तू उडी मारणार
थंड पाणी बघ, केस केस भिजणार.
हा, घेतलं. डोकं टेकव.
काय नाही, अरे काय नाही होणार, मी धरलंय ना.
हा, टेकव टेकव. पूर्ण नाही टेकवायचं रे, थोडस फक्त वरच्यावर केस भिजेपर्यंत.
असं असं थांब.
हा, असं कर कर कर. हा, आलं आलं, जमलं जमलं जमलं
अरे तू पाय पाय मारू नको.
एवढं बघ.
थांब, मस्त मस्त थांब, मस्त थांब.
जमलं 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 जमलं. हा, बघ बघ बघ, असं जमलं जमलं जमलं.
हा, हात सोड, हात सोड, मला धरलंय, हात सोड. पाय काय करू नको रे.
हा, व्हेरी गुड व्हेरी गुड. कर कर कर. हा, कर, अजून कर, अजून कर, थोडस अजून कर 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 कर. हा, गुड, व्हेरी गुड. कर कर कर.
काय नाही होणार पूर्ण हे कर.
तिथे टाक.
पुरे अजून कुठे तिथे जाऊया?
एवढं घाबरायचं नसतं, त्याशिवाय शिकणार कसं?
ते बघ त्या दगडावर जाऊया चल. अरे जाऊया रे, छकुलीला काय, छकुली भिजलेली जाऊया
नाही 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 नाही, दगडावर नको.
काढते, चालू आहे.
तिकडे जाऊया. अरे तिथे घसरगुंडी आहे तिथे.
छान झाली ते.
काय
ओय बाई,
कसली नाही ते.
अरे इथे दाखवतो तुला.
ही कसली जंप होती
अरे नाही रे, अरे काय नाही, घसरगुंडी आहे.
मम्मी.
अरे
व्हिडिओ मध्ये पचका झाला तिचा.
कशाला मी उडीच मारली नाही होती ना.
मला घेऊन चाल, गुंड्यावर बसव त्याला.
गुंड्यावर
तो बसलाच नाही, माकाच बसतोय.
दादा घेऊन चल मला.
मामा आहे तो, दादा नाहीये.
बसलो. अरे असं तिथे दगड आहे बघ.
माझं पोण बघा, माझं पोण बघा.
घेतलं माकडावर.
काय नाही, कुठे नाही जाणार,
दगडावर आपटशील. माझं पोहणं बघा करत करत.
माकडावर काय घेऊन बसला.
अरे बापरे, इथं खूप हे आहे.
किती भिजवणार आहे दगड?
खोल आहे.
माकडं माकडं असं घेऊन बसलाय.
माकडाच्या पिल्लासारखं.
काय ए, इकडं खोल आहे खूप.
कुठे खोल
काय रे इथं?
पायाखाली मशीन आहे बघ
अरे
हा, कसली पाण्याची मोटर?
पाण्याचं. पाय अडते पाण्याचं.
शॉक बिक लागत?
नाही नाही नाही,
पाण्यात पाण्यात मशीन घातली की शॉक लागणार. काय बोलते?
असं काय?
लागलं तर फक्त पाण्यात लागतो होतं ना सर.
ऑफच्या पाण्याला सगळीच जात तुला एकदा.
दिवस कॅन्सल.
का नाही कॅन्सल करूचे?
बस रे गप. अरे घाबरायचं नाही रे पाण्याला, आम्ही आहोत ना.
मला काय तुका भिजाव
हे बघ, हे पाणी ना इथून स्टॉप होतं, कुठे वाहत जात नाही.
माझ्याकडे फोन आहे.
इथे आता
ए आयफोन वॉटरप्रूफ असतो ना?
हो
स्टॉप होतं, कुठे जात नाही.
टाकू का पाण्यात?
हा यायला लागला.
खरंच वॉटरप्रूफ असतो.
तिचा मला
ए बघ,
15 आहे ना माझा.
15 आहे तर
अरे पाण्यात गेलास ना काय होणार नाही. तू आता पाण्यात गेलास ना, बॉडी अशी वर.
हा कसं बसलाय बघा. तू काय त्याला घेऊन बसायला आलाय?
मला घेऊन चल
बेबी सिटिंग करतोय, बेबी सिटिंग.
बाजू तिकडे जा, तिकडे बाजूला
अरे श्लोक जरा त्याला सोड, हिम्मत दाखव.
पाय
बाजूला
पाय खाली कर, पाय खाली लाव,
आपडणार ना गं.
पाय सरळ कर, सरळ कर.
बघूया अगोदर आपण करतो.
पाय सरळ कर.
मी मला घट्ट धर, सरळ खाली खाली सरळ उभा राहतो तसा कर.
त्याला स्विमिंग येते, तू बुडलास तर वाचवणार तो.
उभा राहिलो उभा.
हे बघ ऐक माझा, ऐक इकडे बघ, त्या त्या ए इकडे बघ, त्या मामाला स्विमिंग चांगली येते, तुला शिकवतोय तो, शिकून घे, शिकून घे.
बसला. सरळ कर, पाय सरळ कर, सरळ कर.
उद्या टुकटुकला
पाय लाव खाली, पाय लाव जमिनीवर.
लावले
हा गुड, व्हेरी गुड.
जमिनीला टेकव, दगड लागला ना.
जमिनीला नाही लागले, नाही लागत,
अरे लागणार रे,
लागतात लागतात.
नाही लागत.
अरे लागतात लागतात.
आणि तो आहे तुझ्या सोबत आहे.
नको रे, नको रे, नको रे, नको रे, नको, अरे नको रे.
ते का सांग
तुला ना रे खूपच उतर उतर पाणी,
पडणार मी कशी कशी आले.
दगडा
उतर उतर, पाणी मारायचं ना तुला, उतर ये.
तुला काय भिजत घातलंय का पाण्यात?
नको
एका जागेवर उभी राहिली
फुगत घातलाय फुगत. थांब मी स्विमिंग करते अशी.
तू स्वतःला असं कसं बोलू शकते?
ती, असं करून करूनच.
तू स्वतःला असं कसं बोलू शकते? फुगत घातलं म्हणून पाण्यात.
दादा खरंच तिकडे घेऊन मला
दादा ह्याला इकडेच राहू दे आता.
थांब रे, तुला जाऊ दे.
ऐक ना, दुसऱ्याला त्रास देऊ नको, दुसरं तुला त्रास देणार ना मग तू रडणार, तुला सांगतो.
सरळ सरळ.
घे घे.
अरे माका
आ माझ्या डोळ्यात पाडू बाटला.
ओरडायचं नाही हा, बिलकुल ओरडायचं नाही.
थांब थांब, तुला पाण्यात नेऊन आणतो. डोळे बंद कर.
नाक धर, नाक पकड, नाक पकड, नाक पकड, नाक.
असे बंद कर, हात कशाला धरला पाहिजे?
माका फिरवणार.
मग काय आलं डोळ्याला?
खडे फिरवणार तू बुडायचं नाही माका.
काय बुडवलं?
एकदा परत एकदा व्हिडिओ साठी.
चालेल म्हणतो. ब्रीथ कर, चांगला ब्रीथ कर, ब्रीथ.
नाक पकड, तोंड बंद कर, तोंड, तोंड बंद कर.
तोंड बंद करतो, नाकाने करतात ना तुम्ही.
तोंड बंद कर.
शेंबूड शेंबूड येईल.
एक दोन.
मी पण 1 2 3.
तू काय लहान बाळ आहेस?
हो आजी मागे पाय
हा काय
हा बघ रे देवा,
सोड, पाय मार, पाय मार.
गावताला काय गावताला?
हा
मी 1 2 3 4
मामाला
स्ट्रेट सोड, स्ट्रेट सोड पाय, स्ट्रेट सोड पाय, स्ट्रेट सोड.
बोट मोजणार आहे.
अरे मूर्खा, स्ट्रेट सोड पाय.
तुझ्या लात बसेल का एखादी?
अरे माझे पाय टेकतायत रे बाबा, मी कसं नाही टेकाचे, मध्ये
त्याला पांढरे पेढे.
ए ज्याला 2
नाही टेकाचे.
मध्ये नाही पाय टाकायचं.
3 4 त्याला पांढरे पेढे.
1 2 3 स्टार्ट.
1 2 3 4.
अरे हा बघ चिटिंग करतो.
पहिला
चुकले.
करा. 1 2 3 4.
1
ए थांब ए. हा चल, 1 2 3 start start start.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
Go Chhakuli go. ए मम्मी, मी इकडे व्हिडिओ केलाय चालू.
बुडके खाल्ली पाण्याच्या.
वेदू पहिला बाहेर आला, या बाहेर चला. आता छकुली आणि नुपूर मध्ये.
अरे मछडे
या वरती येता.
छकुली आणि नुपूर मध्ये पहिला वेदू आला. हा चल छकुली नुपूर स्टार्ट.
अगं थांब ना, काय करते?
अगं थांब ना, let her breathe.
काय करते?
कान साफ करतो.
इकडे जा ना, वाहत वाहत.
It's recording.
वधूर माझ्या अंगावर दिला.
हा चल चल चल, start start start, go go go.
ए हवा इथे.
मच्छी जल की रानी है जी. वेदू दादा, मच्छी जल की रानी है,
मेलेल्यासारखी पडते ती आता.
थांब रे,
नुपूर को खानी है.
जीवन उसका चकली है.
हे नको नको, थांब ना
ए एक ए थांब
थांब
श्लोक, थांब
थांब.
रे.
थांब, डिस्टर्ब नको करूस.
खरोखर कोण येतात बघू ना. नुपूर येताला वाटत.
नाही नाही नुपूर आत. ए
वा.
नुपूर बाहेर आली.
नुपूर नुपूर
छकुली is the winner. आता तुला ते सुकत घातलेले पैसे मिळणार.
सुकले काय मिळणार?
हे तुझे गाल.
वडापाव.
मम्मी काय करते?
नको रे, नको रे, नको रे
हे बाबू असं नाही करायचं.
नको रे, नको रे दादा, ए
तू नको, मलाही घालवणार.
गो माझं काढ गो व्हिडिओ.
असं नाही रे.
स्वतःच बुडतो. उभा काढ, उभा उभा काढ, उभा काढ.
हा बघा, हा मठ आहे, मस्त शेणाने सारवलंय बघा. हे थंडगार वाटतंय. भक्त निवासाला छप्पर घालण्याच्या कामासाठी वस्तू किंवा आर्थिक स्वरूपात देणगी स्वीकारली जाईल. अंदाजे खर्च 2 लाख. स्वामी हो. बंद आहे, लॉक आहे, बाहेरूनच पाया पडतो आता. इथे मगाशी ते गुरुजी होते, ते सांगत होते की असंच ह्या नदीच्या स्रोताच्या इथे लोक येतात, नको नको त्या गोष्टी पिणं वगैरे अशा गोष्टी करतात, ते करायला नाही पाहिजे. हां ये ना.
ते महाराज आहे ना, ते होते फोटो ठेवलाय, ते ऍक्सिडेंट मध्ये गेले ते.
बंद असल्यामुळे आत नाही जाता येते.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
ओके, तर आम्ही इथे होतो, आता आलेलो तर ते पुजारी होते तिथे, तर ते असं म्हणत होते की इथे काही लोक येतात, म्हणजे मुलं आणि मुली येतात आणि अगदी म्हणजे नॉनव्हेज खाणं, दारू पिणं वगैरे असं करून ते नदीमध्ये आंघोळ करतात.
हे करणं चुकीचं आहे. एखादी जी चांगली जागा आहे त्याला उगाचच असं एक्सप्लॉइट करणं, खराब करणं अजिबात चांगलं नाही आहे. आणि देवस्थानाच्या ठिकाणी तुम्ही असं करताय तर चुकीचं आहे. असं हे गावातले लोक करत नाहीत बरं का, बाहेरून जे लोक येतात ना तेच करतात. आणि काय माहितीये, गावातल्या काही लोकांनी आवाज उठवायचा प्रयत्न केला तर त्यांनाही मारहाण करण्याचा प्रयत्न झाला बाहेरून. ओके, सो मला जितकी माहिती त्यांनी दिली तितकंच मी सांगते तुम्हाला ह्या व्हिडिओ मार्फत, आणि हे सांगणं खूप गरजेचं आहे. पण प्लीज इथे येऊन असं काही घाणेरडे कामं करू नका. तुम्हाला दारूच प्यायची असेल तर भरपूर बार आहेत इकडे, गोव्यामध्ये आहेत, तर तिकडे जा आणि मरा, दारू प्या, तिकडेच मरा, इकडे येऊ नका अशा ठिकाणी. काही गरज नाही अशी घाण करायची इथे येऊन. आणि देवाला तरी घाबरा, कशाचीच भीती वाटत नसेल ऍटलिस्ट देवाला तरी घाबरलं पाहिजे माणसाने. सो आम्ही आता निघालोय, झालंय आमची आंघोळ करून. आम्ही आपलं थोडंसं एन्जॉय करण्यासाठी गेलो होतो आणि आम्ही काही खायला नेलं नव्हतं, काहीच नव्हतं, नुसतं गेलो आणि रिटर्न आलो. फक्त आमचे कपडेच होते आमच्याकडे. आणि कुठेही गेल्यानंतर प्लीज कचरा करू नका. हा एक स्पॉट आहे इथे, तिथे सुद्धा लोकांनी असंच घाण केलंय, दारूच्या बाटल्या वगैरे सगळं टाकून, बरोबर नाही असं.
ते बघ बाहेर
कोण?
प्लास्टिकच्या.
हा, तेच. निसर्गरम्य ठिकाणाला पण तुम्ही अशी घाण करणार तर मग ते चांगलं नाही ना. या, एन्जॉय करा छान आणि निघून जा. दारू पिण्याची काही गरज नाही. सो चला तर मग हा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटतोय. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.